आज मी बनवणार आहे रवा केक आणि त्यासाठी इथे एक वाटी मी रवा घेतला आहे बारीक, तुम्ही जाड किंवा बारीक घेऊ शकतात. तर आपण आता डायरेक्ट कृतीच बघणार आहोत. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी रवा बारीक टाकून घेते आणि त्यानंतर आणि त्यानंतर त्याच वाटीने अर्धा वाटी इथं साखर टाकते. आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकतात. आणि ज्या मापाने आपण रवा साखर घेतली त्याच वाटीने मी अर्धा वाटी दूध टाकून घेते आणि थोडेसे वेलदोडे टाकते. वेलदोडे जाडसर आहे त्यामुळं ते मिक्सरमध्ये आता फिरवल्यानंतर बारीक होतील. तर मी असे जाडच टाकून घेतले आणि इथं मी मिक्सरचं झाकण बंद करते आणि आता आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊया. तर मिक्सरमधून फिरवून झाल्यानंतर बॅटर आपलं असं घट्ट आहे. तर यात आपण नंतर दूधही टाकणार आहोत अंदाजानुसार, पण त्यापूर्वी आपण इथे आता तेल टाकून घेते. मी अंदाजानुसार दोन ते तीन चमचे टाकून घेतलं आहे आणि पुन्हा आता आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी आता पुन्हा मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं आहे एक दोन मिनटं आणि यानंतर या बॅटरमध्ये आपण आणि बॅटर आपलं पूर्णपणे घट्ट आहे. त्यापूर्वी आपण त्यात मी अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकते आणि त्याच चमच्याने पाव चमचा बेकिंग सोडा टाकते आणि यानंतर इथे मी दोन ते तीन चमचे दूध वरून टाकून घेते. आणि यानंतर थोडंसं दूध टाकल्यानंतर मी पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि आता आपण पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत दोन ते तीन मिनटं, म्हणजे आपली बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा व्यवस्थित मिक्स होईल. तर मिक्सरला फिरवण्यापूर्वी मी इथे गॅसवर आता कढई ठेवली आहे, म्हणजे आपण मिक्सरमध्ये बॅटर थोडंसं फिरवेपर्यंत कढई गरम होईल. तर इथे झाकण ठेवते, तोपर्यंत आपण बॅटर मिक्सरला दोन ते तीन मिनटं फिरवून घेऊया. दोन ते तीन मिनटं बॅटर मिक्सरला व्यवस्थित फिरवल्यानंतर तर इथे घट्टच आहे, तर त्यासाठी आपण आता इथे दोन ते तीन चमचे मी दूध टाकणार आहे. अंदाजानुसार आपल्याला बॅटरमध्ये दूध टाकायचं आहे, म्हणजे अगदी जास्तही नाही आणि कमी पण नाही. तर बॅटर आपलं व्यवस्थित असं सरसरीत होईपर्यंत आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दूध टाकल्यानंतर व्यवस्थित असं फिरवून घेते आणि तुम्ही बघू शकता बॅटर आपलं अगदी एकसारखं पडतं आहे. तर अशा पद्धतीने बॅटर आपलं रेडी झालं आहे.
आणि बॅटर तयार झाल्यानंतर इथं मी केकचा टीन घेतला आहे, त्याच्यावर वरती थोडंसं तेल टाकलं आहे आणि तेल टाकल्यानंतर सर्व बाजूंना असं लावून घेते. आणि त्यानंतर इथे मैदा किंवा गव्हाचं जे पीठ असतं आपण ते लावून घेऊया. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि व्यवस्थित चारही बाजूंनी लावून घेते आणि खाली पण व्यवस्थित असं लावून घेतलं आहे. आणि त्यानंतर आपण इथे बॅटर केकच्या टीनमध्ये टाकून घेतोय. तर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित बॅटर रेडी झालं आहे आपलं. आणि इथे आपण कढई ठेवली होती ती अगदी छान गरम झाली आहे. तर स्टँड असेल तर स्टँड ठेवू शकतो कढईमध्ये. मी इथे छोटी डिश ठेवली आहे आणि त्यामध्ये हा केकचा टीन ठेवून देऊ. आणि त्यानंतर झाकण ठेवल्यानंतर चाळीस मिनिटानंतर आपण चेक करणार आहोत. केकला मध्ये उघडझाक न करता चाळीस मिनिटानंतर मी खोलून दाखवते. तर केक रेडी झाला आहे. सुरी पण टाकून बघितली, सुरी अगदी क्लीन निघाली आहे. तरी ते केक रेडी झाला आहे. तरी पण आता आपण दहा मिनटं ठेवूया. आणि दहा मिनटानंतर केक पुन्हा मी काढला आहे आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवला आहे. तर केक पूर्णपणे इथे थंड झाल्यानंतर आता मी इथे काढते. तर केक अगदी छान ब्राऊन झालेला आहे. तर यानंतर आपण कटही करून बघूया. तर तुम्ही बघू शकता अगदी छान केक तयार झाला आहे आपला रव्याचा. तर अशा पद्धतीने आपण हा झटपट होणारा रवा केक केव्हाही बनवू शकतो. तर तुम्ही बघू शकता अगदी स्पंजी मस्त छान झालेला आहे. अगदी कमी साहित्यातून आणि झटपट होणारा केक आहे. तर आपण हा केक केव्हाही बनवू शकतो. केक आवडला तर लाईक करा.